नमस्कार मी त्यांच्याबद्दल मी आलो आहे केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे कोची शहरमध्ये ह्या लोंगू पॉलला या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणं आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्याच्याला सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाजला करायचा सांगायचं झालं तर हा पाऊस आज सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस सप्ट आज सव्वीस सप्टेंबरला विदर्भाकडे सुरू होणार आहे चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड म्हणजे आज सव्वीस तारखेला मध्यरात्री त्याला हा पाऊस सुरू आहे त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुण्यासारख्या ना आहे म्हणजे विदर्भातून कोण काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर नगर आणि इकडं बुलढाणा अकोला तिथपर्यंत उद्या त्याला लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर जा एकोणतीस त्या दरम्यान दोरा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी सहित आहिल्यानगर आहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिकहून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान दोराचा पडणार आहे कुठं रिंजिम पडणार आहे कुठं हातीमुस्ती अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हान झाला करायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचा काही स्वायबेंट काढेल असेल तुम्ही थांबून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य उद्यापासून म्हणजे सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हान झाल्या खेळता परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस कर्जा जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी राहणार आहे म्हणून आज ड्रायविंग करायची असेल तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचे ड्रायविंग काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसाणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून या लागते तर दोन तारखेला एकदा जाळीधुळी धुळी येईल जाळे आल्याच्यानंतर सगळ्यांनी समजून घ्याय की तुला बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्षायचा आहे सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुखं पाऊस कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की कमी काय करायचं की आता ते सत्तावीसशे तीस दोनदा दोन ऑक्टोबरपर्यंत दोन जे पाऊस पडल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना पा जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्यानंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं आदिवासी होईल कुठं कुठं रिलीजन पडा कुठं मुसळधार होईल कुठं काही ठिकाणी चेंडवालता पडा पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असं पुन्हा हा सर। संदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्याने लक्षात आहे आता मला एक सांगू तर मी या कामासाठी आम्ही केरळ या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आलो होतो तर केरळमध्ये केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे आणि कोची शहरामध्ये आमचे नेहमी यांच्याकडे आले त्यानंतर आम्ही या ठिकाणाहून म्हटलं आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कोचवून एक अंदाज देऊ आणि ठिकाणा अंदाज देत आहे राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक वाट तुम्ही ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबरनंतर पावसाचा जोर होता मग तुम्ही काय करा तुम्ही म्हणजे स्वयबीन काढा दुपारपर्यंत काढायची तांडव ऊन भेट टिकले मुलाचे मारून ठेवायचा पण हे केल्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण थोडा तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा पाऊस पडत असतो म्हणून हा राज्याचा सर्व शेतकऱ्यांनी अर्धा करायचा ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसार आहे म्हणून शेतकऱ्यांनी बॅलीट काढणे डायरेक्टिकेटावळी लागायचा आणि त्याच्यानंतर त्या सत्तावीसच्या दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदीकाठचे शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूचे काही ठिकाणी एकशेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर आहे पूर आल्याच्यानंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाणही जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून जर लक्षात घेता आणि खेंबामध्ये देखील मोठ्या खेंबाचं प्रमाण असणार आहे आणि कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा जर लक्ष देतात अचानक वातावरणाबद्दल झाला लगेच एक उद्या त्याला मेसेज दिला जाईल धन्यवाद